न्यूज सुपर वन सत्याचा बुलंद आवाज अशाच ताजा महत्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सब्सक्राइब करा न्यूज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सध्या अतिक्रमण काढण्यासाठी चालू केलेल्या मोहिमेमध्ये पोलीस प्रशासन रात्रंदिवस मेहनत करताना आहे परंतु या मोहिमेअंतर्गत काही पोलीस कर्मचारी वैयक्तिक स्वार्थ आणि वर्दीचा गैरवापर करताना दिसत आहेत अशीच घटना राहुरी तालुक्यातील नगर मनमाड रोडवर असणाऱ्या जिजाऊ चौकात घडली आहे रविवार दिनांक दोन मार्च रोजी सकाळी साडेदहा ते पावणे अकराच्या सुमारास राहुरी शहरातील नगरमनमाड रस्त्यावर असणाऱ्या जिजाऊ चौकामध्ये घडलेली घटना बघून त्या परिसरात असणाऱ्या सर्व नागरिकांनी चक्क आश्चर्य व्यक्त आहे झाले असे की राहुरी पोलीस स्टेशनचे ट्राफिकचे काही पोलीस कर्मचारी या चौकामध्ये कर्तव्य बजावत असताना या ताफ्यातील काही कर्मचारी आपल्या अधिकाराचा गैरवापर करताना दिसले मुळात ट्राफिक हवालदार किंवा ट्राफिकचे कर्मचारी यांनी त्यांच्या नियमाप्रमाणे काम करणे गरजेचे आहे तर विना नंबर गाडी विना हेल्मेट चालक विना कागदपत्रे असणाऱ्या गाड्या आढळल्या तर सदर गाड्यांवर आणि व्यक्तीवर प्रचलित कायद्यानुसार दंड आकारणे किंवा गुन्हा दाखल करण्याचे काम करायचे असते परंतु दिनांक दोन मार्च रोजी वेगळेच दृश्य सर्वसामान्य जनतेला पाहावयास मिळाले या परिसरात काम करणारे पोलीस ट्रॅफिकचे कर्मचारी हे कर्तव्य बजावत असताना अक्षरशः सर्वसामान्य नागरिकांच्या गाड्या धरून त्यांना हनमारी करताना सर्वसामान्य लोकांनी बघितले अक्षरशः सर्वसामान्य लोकांच्या ते गचंडी धरताना आढळले गचंडी धरून त्यांच्याच गाडीवर बसून त्यांना पोलीस स्टेशन किंवा इतरत्र घेऊन जात असताना सर्वसामान्य नागरिकांनी बघितले हा सर्व प्रकार एका चौकात घडल्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात बघ्यांची गर्दी जमली बऱ्याच नागरिकांनी हा प्रकार आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करून घेतला थोडक्यात राहुरी तालुक्यात होत असणारी पोलिसांची दादागिरी याला पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आवर घालून दोषी कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करणार की या पोलीस कर्मचाऱ्यांना पाठीशी घालणार अशी चर्चा त्या परिसरात उपस्थित असणाऱ्या नागरिकांमध्ये चालू होती यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे तालुका उपाध्यक्ष गणेश पवार यांनी म्हटले आहे की राहुरी शहरामधून मोठ्या प्रमाणात अवैध वाहतूक होते यामध्ये राहुरी मांजरी राहुरी वांबोरी राहुरी श्रीरामपूर राहुरी शिर्डी राहुरी अहिल्यानगर राहुरी तहराबाद अशी मोठ्या प्रमाणात राजरोसपणे अवैध वाहतूक चालते या अवैध वाहतूक करणाऱ्या लोकांकडून हे पोलीस कर्मचारी हे मोठ्या प्रमाणात माया जमा करतात असा त्यांनी यावेळी बोलताना आरोप केला अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी या प्रकरणात तात्काळ लक्ष घालून या हप्तेखोर आणि सर्वसामान्यांना त्रास देणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी यावेळी बोलताना त्यांनी व्यक्त केली आहे मी गणेश पवार वंचित बहुजन आघाडी या पक्षाचं राऊरी तालुका अध्यक्ष म्हणून काम करतो तर मी आता माझ्या घराकडून शनी चौकाकडे चाललो होतो की जाऊ चौकातून रस्ता क्रॉस करत असताना अक्षरशः पोलीस हवालदार फुला रे व पुलीस हवालदार ठोम रे हे दोघं जण जन, दोन जणांना अक्षरच्या गाचंडी धरून धरून मार करत होते की सर्व नागरिकांनी त्यांना मार अणसारखी पाहिजे सागर सांगायचं असं की हे मोटरसायकल हवे त्या गाडीला नंबर प्लेट नाही त्या मोटरसायकलवाल्यांवर कारवाई करण्याचं काम त्यांचं चालू आहे ज्यांनी हेल्मेट घातलं नाही त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम चालू आहे पण कारवाई करत असताना यांना सामान्य नागरिकांना मारण्याचा सा अधिकार दिलाय कोणी तर यांनी सामान्य नागरिकाची गाडी जर अडवली त्याला कागदपत्र विचारावा त्याला हेल्मेट घातलं नाही ते विचारावं नसल तर यांनी कायदेशीर दंड करावा तसं न करता हे डायरेक्ट मारहाण करून राहिले सामान्य नागरिकाला दुसरी गोष्ट हे राऊरीतून ताराबादला तार जाणाऱ्या गाड्या तार आयुव वाहतूक राऊरीतून कोलरला जाणाऱ्या हैवेद वाहतूक गाड्या राऊरीतून नगरला जाणाऱ्या गाड्या राऊरीतून वरण बाजूला जाणाऱ्या गाड्या राऊरीतून शनी सिंगणापूरला जाणाऱ्या गाड्या हे सर्व आयुवेत चालू आहे राऊरी तालुक्यात त्यांच्याकडून अक्षरशः हे हप्ते घेतात पोलीस शिपाई धायगुडे जालिंदर धायगुडे हे हप्ते गोळा करायचं काम करतो काम करतात व फुलारे पोलीस हवालदार हवलदार फुला रे पुस हे सगळे हप्ता वाटून घेतात अवैध हे हप्ता वा, गोळा करून अक्षरशः वाटून घेतात व सामान्य नागरिकांच्या गाड्या आडून जे सकाळी सकाळी कष्ट करतात गोरगरीब लोक गाड्यावर जातात तर त्यांच्या गाड्या आडून त्यांना अक्षरशः मारण करण्याचं काम या पोलीस प्रशासनाने राऊरी तालुक्यात के चालू केलेलं आहे ही गुंडागिरी चालू हे आम्हाला राकेश ओला साहेबांनी सांगावं तर कर्तव्य कक्ष साहेबांनी अक्षरशः या तीन पोलिसांवर त्वरित कारवाई करावी मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ही मागणी करतो व या तीनही पोलिसांचा गणेश पवार वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो न्यूज सुपरमनसाठी वृत्त संकलन बाग राहुरी